दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
गेल्या पाच दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे विजापूर रस्त्यावरील पाटील नगर येथील ग्रीन युनिटी पार्क सोसायटीतील नागरिकांची घरं पाण्याखाली गेली आहेत. यामुळे येथील नागरिकांना घराबाहेर पडणं देखील मुश्किल झालंय. सोसायटी परिसरामध्ये सध्या मुख्य रस्ता भागातून ग्रीन युनिटी पार्कमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी वाहत येत आहे. पूर्वीचा ओढा बुजवल्यामुळे सर्व ओढ्याला जाणारे पाणी सोसायटीमध्ये येत आहे. त्यामुळे या परिसरात पाणी वाहताना पाहायला मिळतंय. पाटील नगर येथील ग्रीन युनिटी पार्क सोसायटी परिसरामध्ये अनेक नागरिक राहत असून या ठिकाणी कोणत्याच मूलभूत सुविधा सोलापूर महानगरपालिकेनं दिल्या नाहीत. रस्त्याचा अभाव, विद्युत दिवे नाहीत, नळ कनेक्शन नाही, त्यामुळं नागरिक संताप व्यक्त करत आहेत. पालिकेला सर्व कर भरून देखील या सुविधा का मिळत नाहीत, असा सवाल नागरिकांनी व्यक्त केला. यंदा पाऊस जास्त झाल्यानं नागरिकांच्या घरात पाणी जात आहे, तरी पालिकेचं याकडं दुर्लक्ष झालंय. पालिकेनं या ठिकाणी येऊन पाहणी करून योग्य त्या उपाययोजना करणं आवश्यक असताना एकही कर्मचारी या परिसरात पाहणी करण्यासाठी आला नाही. त्यामुळं नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.